नमस्कार, शुभ सकाळ सर्वांना. तर काल एक आपण व्हिडिओ अपलोडिंग करत होतो यूट्यूबला. कालच्या दिवसाचा काही व्हिडिओ पडलेला नाही, काही अपलोडिंगला इश्यू आला त्यामुळे पडलेला नाही. तर आज सलग दोन व्हिडिओ येतील, याची नोंद घ्यावी सर्वांनी. आणि जे काही नवीन सबस्क्रायबर आले त्यांनी बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि कमेंट करा, शेअर करा आणि तुमचा फीडबॅक मला देत चाला. तर आपण जास्त वेळ नाही घेता आजच्या टॉपिककडे, महत्त्वाच्या टॉपिककडे आपण वळणार आहे. तर आपला महत्त्वाचा विषय चालू होता व्यवसायाबद्दल आणि त्यातल्या त्यात गावाकडील जे काही लघु व्यवसाय त्याच्याबद्दल आपण मागचे एक दोन तीन रिसेंट व्हिडिओ बनवलेच आहे. तर आज आपण आजच्या व्हिडिओत अजून काही जे काही बाकी राहिलेले व्यवसाय जसजसे आठवतील, ज्या ज्याप्रमाणे आपण कंटेंट बनवतो त्याप्रमाणे आज तुम्हाला माझा सांगण्याचा प्रयत्न असेल. तर अजून गावाकडच्या व्यवसायाबद्दल आज महत्त्वाचा मुद्दा असा एक बोलायचा होता की गावाकडे जे काही व्यवसाय आता समजा स्त्रियांसाठी, आता काल एक मला फीडबॅकमध्ये एक कॉल होता किंवा स्त्रियांसाठी काय काय करता येईल त्याचं पण सांगितलं नाही म्हणतो मी व्हिडिओत. मग आजच्या व्हिडिओत मी तो पार्ट घेतोय किंवा स्त्रियांसाठी जे काही लघु उद्योग आहे घरगुती, समजा पापड उद्योग असेल किंवा कुरडया शेवया ह्याच्या काय मशिनरी असेल, पिठाची गिरणी असेल किंवा छोटे मोठे लेडीजचे टेलरिंग कामं असतील किंवा ब्युटी पार्लरचे कोर्सेस असतील, ह्या ज्या गोष्टी करून आहे ना या स्त्रियांनी किंवा तरुण मुलींनी हे व्यवसाय गावाकडे करायला काय हरकत नाही. तर त्याच्याचबरोबर आपण बघू गावाकडं समजा अजून जे काही व्यवसाय राहिले होते जे की हळूहळू आपण प्रत्येक कंटेंटमध्ये सांगत जाणार आहे. तरी गावाकडच्या व्यवसायामध्ये अजून बराचसा भाग मोडतो का पिठाची गिरणी हे समजा लेडीज पण यूज करू शकता, लेडीज पण ते व्यवसाय चालू शकता आणि जेंट्स पण चालू शकतात. त्याच्यामुळे तो कंबाईन व्यवसाय, त्याच्यामुळं तो सगळ्यांना प्रॉफिटेबल आहे आणि परवडेबल आहे, काय हरकत नाही. अजून पाणी फिल्टरचा व्यवसाय असेल तर होतं काय माहिती आहे का, त्यात फक्त आपण थोडंसं आधुनिक तंत्रज्ञान वापरत चाला, कुठेतरी नवीन डेव्हलपमेंट तुमची इम्प्लिमेंट त्यात करत चाला, म्हणजे तो व्यवसाय एक्सपांड होत चालतो. हाय त्या जागेवर न राहता तुम्ही त्या लेवलला गावाकडचा जरी व्यवसाय आणि छोटा जरी तर सुरुवात छोटी जरी तर तुम्ही त्याकडून मोठ्या एकदम लार्ज क्वांटिटीमध्ये जाऊ शकता, त्यात काही शंका नाही. आता आमच्या गावातील एक उदाहरण आहे का, आता नाव नाही घेत पण पाणी फिल्टर होतं त्यांचं स्वतःच छोट्याशा प्रमाणात, पण हळूहळू करता करता तिने लोकांसाठी काय करता येईल किंवा याच्यात डेव्हलपमेंट कशी करता येईल या बाबतीत थोडासा विचार केला आणि नंतर एक गोष्ट अशी अंमलात आणली की बाबा एक चारशे सातचा जो सेकंड टेम्पो घेतला, पाच हजार लिटरची टाकी सेटअप केली. मग आता त्यांनी सर्व्हिस काय देण्याचा प्रयत्न केला की प्रत्येक आज धावपळीच्या जीवनात प्रत्येकाला वेळ महत्त्वाचा झालेला आहे. पैसा तर आहेच, पण पैशासोबत धावपळ जास्त झाल्यामुळं प्रत्येकाकडं वेळ पण कमी ठेवलेला कमी आहे किंवा मग वेळच नाही म्हणलं तरी चालेल, एकदम धकाधकीचं जीवन आहे, धावपळीचं जीवन आहे. त्याच्यामुळे त्यांनी काय विचार केला की आपण प्रत्येकाच्या घरापर्यंत पाणी देण्याचा डोर स्टेप सर्व्हिस ज्याला आपण म्हणतो का प्रत्येकाच्या घरापर्यंत पोहोचण्याचा, पाणी देण्याचा त्यांनी विचार केला. तर त्याच त्यांनी त्या पद्धतीनं पाच हजारची टाकी, तो सेटअप वगैरे थोडंसं डेव्हलपमेंट, स्वतःचं लॉजिक वापरून त्यांनी तो व्यवसाय सेट या प्रकारे केला का आज आमच्या गावात प्रत्येक ठिकाणी घरोघरी पाण्याचं त्या पो पोहोच होतंय पाणी नाही का प्रत्येकाला. मग जो जो घेतोय त्याला पण कुठं जाण्याची गरज नाही, त्याचा वेळ वाचणार आहे आणि प्लस वेळ वाचला म्हणजे तुमचा पैसा ऑटोमॅटिक वाचणार आहे. आज जो काही पाच किलोमीटर दहा किलोमीटरच्या आसपास जे काही आमचं गाव विस्तारलेलं आहे, समजा जुने नेवरगाव, नवीन नेवरगाव, म्हसोबवाडी, पिरवाडी, जे काय आसपासचे भाग असतील समजा, तर याच्यातून येणं जाणं जरी म्हणलं तरी तुमचा ट्रॅव्हल टाईमचा टाईम पण खर्च होतो आणि ट्रॅव्हलिंगमध्ये तुमची कॉस्ट पण वाचून जाते. मग याचं यामुळं काय झालं आहे, आज त्यांचा एक बिझनेस चांगल्या क्वालिटीचा बिल्ड झालेला आहे. आज ते गावात त्या व्यवसायात टॉपला आहे. त्याचं कारणच ते का त्यांनी त्यांचं स्वतःचं नॉलेज त्या व्यवसायात लावलेलं आहे. आणि असेच काही भर भरपूर जे काय आपल्या आजूबाजूला जे काही व्यवसाय का ज्याच्यात तुम्ही स्वतःचं बुद्ध्यांक वापरून, स्वतःची युक्ती वापरून तो व्यवसाय कोणत्या लेवलला नेता येईल हे जस त्याच्या प्रकारे जस जस ज्याला आयडिया येईल त्या प्रकारे तो वाढवत नेणार आहे. बरं, त्याचबरोबर राहिला अजून एक विषय महत्त्वाचा ट्रान्सपोर्टचा. ट्रान्सपोर्टचा काय माहिती आहे का, तरुण पिढींचं म्हणणं आलं बा ठीक आहे याचं त्याचं बघून आपण गाडी वगैरे खरेदी करतो, हे ते बघायला भारी वाटतं रील्सवरती नाही का, इंस्टाग्रामच्या ड्रायव्हर लवर वगैरे अशा रील्स तुम्ही बघत राहता, ते भाडे मारतात, त्यांना भारी वाटतं. पण कोणीतरी तो ते बघून व्यवसाय तुम्ही जर करत असाल तर थोडंसं चुकीचं पण आहे का, कारण त्यातलं त्यांना नॉलेज आलेलं आहे तो व्यवसाय कसा करायचा, त्याला हँडल कसं करायचं तो तुम्हाला आलेला नाही. त्यामुळे त्यांचं पाहून तुम्ही उडी मारताय, पण त्याचा थोडासा अभ्यास असू द्या आणि स्वतःचं स्किल कौशल्य वापरा. काय सगळ्यात महत्त्वाचं, बिझनेस कोणताही असो, तुमचा दृष्टिकोन त्याच्याकडे बघण्याचा कसा आहे आणि तुम्ही कोणत्या कौशल्यानं त्याला हाताळता किंवा तुमच्या आयडिया त्यात वापरत चला. काय आहे ना, समाजाचा अभ्यास केला, एखादं पुस्तक वाचलं म्हणजे तर तुम्ही बिझनेसमध्ये सक्सेस होणार अशी कुठंच कन्सेप्ट नाही. बिझनेस म्हणजे काय का तो तुमच्या माइंडनं करायचा आहे, कोणत्या पद्धतीनं करताय ते महत्त्वाचं आहे, कोणत्या लेवलनुसार करताय त्यानुसार तुमचं त्याच्यात ग्रोथ पॉवर असणार आहे, त्या त्यानुसारच तुमचा व्यवसाय तो वाढत जाणार आहे सगळ्यात महत्त्वाचं. मग ट्रान्सपोर्टमध्ये माझा एक वैयक्तिक अनुभव सांगतो तुम्हाला. सुरुवातीची आपली गाडी जी होती अशोक लेलँड आपण नवी घेतलेली, सुरुवातीच्या काय दुग्ध व्यवसाय कमी होता किंवा संकलन कमी असल्या कारण मला तेवढ्या एका व्यवसायावरती पुरत नव्हतं. मग संकलन झाल्याच्या नंतर अकराच्या बाराच्या नंतर मी भाडेतत्वावर गाडी घेऊन जायचो माझ्या अशोक लेलँड कुठेही. मग सोशल मीडिया बरीचशी ॲक्टिव्ह होती त्यावेळेस बी. मग झालं काय की त्यावेळेस मी सहज कुठं जात जाता कुठं गेलोय बुवा, श्रीरामपूर गेलोय, कुठं नेवासा गेलोय, कुठं गंगापूरला गेलोय, तर सहज माझी स्टोरी टाकणं असायचं, स्टेटस टाकणं असायचं, वे टू श्रीरामपूर. मग तिथे गेल्याच नंतर तुम्ही काय लोड करू राहिले त्याचा एखादा इमेज काढायची, स्टेटसला टाकायची. एखाद्या खताच्या दुकानात मी खतं लोड करतोय व तिथं एखादी स्टोरी कॅप्चर केली किंवा एखादा फोटो टाकला, स्टेटसला टाकला किंवा स्टोरीला टाकला. मग व्हायचं काय का ज्यावेळेस हे माझे काय जे काय कॉन्टॅक्ट लिस्टमधले नातेवाईक असतील किंवा गावातले असतील किंवा मित्रपरिवार असेल, त्यांनी कॉन्टॅक्ट लिस्टमध्ये ते व्हॉट्सअपच्या स्टोरी, इन्स्टाची स्टोरी, व्हॉट्सअपचे स्टेटस वगैरे बघितल्याच्या नंतर त्यांचा मला कॉल यायचा, अरे माझं पण थोडंसं काम आहे, मग तू तिथं आहेस रामपूरला तर तिथून त्या दुसऱ्या दुकानातून काहीतरी आणायचं आहे, मग आणल्यावर काय जे असेल ते आपण करून घेऊ. मग व्हायचं काय, भाडं एकच राहायचं मला सुरुवातीला, पण या स्टोरी स्टेटसमुळं काय व्हायचं, असे छोटे मोठे भाडे मला बरेचसे भेटायचे. म्हणजे त्यावेळेस गाडी ज्यावेळेस मी स्वतःच्या अशोक लेलँड स्वतः भाडे मारायचो सुरुवातीला भाडेतत्वावर, तर व्हायचं काय काय ठरवलेलं भाडं माझं एकच असायचं, मूळ भाडं का बुवा एक्स वाय झेड एखाद्याचं काही आणायचं तिथं एक्स वाय झेड असेल, जे जे काय असेल ते आपण मूळ भाडं एकच असायचं.
मग गंमत अशी व्हायची, या स्टोरी स्टेटस सोशल मीडियाचा प्लॅटफॉर्म मी थोडासा कामात आणल्याच्या नंतर काय झालं, कोणीही फोन करायचं का बाबा माझं इथं इथं हे ठेवलेलं आहे किंवा आमच्या पाहुण्याकडून ते आणायचं आहे, कुठून फर्निचर आणायचं असेल, कोणाला कुठून इलेक्ट्रिकल सामान आणायचं असेल किंवा घरातल्या एखादी वस्तू आणायची असेल, मग आल्यावर तो मोबदला तो व्यक्ती मला न म्हणता जो काय देऊन टाकायचा, शंभर दोनशे असेल किंवा शे पाचशे असेल, काय जो त्याच्याप्रमाणे देऊन टाकायचा. मीही त्याच्यात नाराज नव्हतो. का का मला मल्टिपल भाडे भेटायचे. एक भाड्यावर मी कधीच अवलंबून राहत नव्हतो. गाडी घेऊन कुठंतरी निघतोय ना तर मल्टिपल मला भाडे भेटत जायचे. आणि त्याचा उपयोग असा झाला की एक क्रायटेरिया ठरलेला होता, श्रीरामपूरला जायचं किंवा गंगापूरला जायचं किंवा नेवाशाला जायचं, याचं एक स्पेसिफिक भाडं होतं. तो क्रायटेरिया मी तोडून टाकला. काय लोकांसाठी त्या गोष्टी होत्या, पण मी थोडासा बदल केल्यामुळे काय झालं, मला त्या वाजवीपेक्षा जास्त पैसे भेटायला लागले भाड्याचे आणि टाईम पण कमी होता ना, समोरच्याला बी फोनवरती काम होतंय म्हटलं काहीच अडचण नव्हती. मग ह्या गोष्टी थोड्याशा तुम्ही डेव्हलपमेंट करत चाला तुमच्या व्यवसायात. तर होतं अजून एक दूध उत्पादनाशी संबंधितच विषय असा होता का ट्रान्सपोर्टला मी आपल्या कॉलरला राऊत मामाकडे जायचो दावणी आणायला. गावातल्या कोणाचं भाडं असेल समजा, एखाद्याचं दावणीचं भाडं आहे, मग तिथं गेल्याच्या नंतर वे टू कॉलर जरी स्टोरी टाकली किंवा तिथं राऊत मामाच्या तिथं गेल्यावर त्यांच्या फॅक्टरीचा एक समजा व्हिडिओ जरी टाकला दावणी बनवण्याचा, तिथं सिमेंटच्या टाक्या नळ्या वगैरे आहे ज्या काय शूट करून फक्त स्टोरीला टाकलं किंवा स्टेटसला व्हॉट्सअपला जरी टाकलंय ना, तरी लोकांना जे काय पाहिजे, एखाद्याचं झाकणच नसायचं गावात नाही का दावणीचं, मग एखाद्याकडे टाकीचं झाकण पाहिजे, एखादा म्हणायचं माझी चार इंचाची नळीच घेऊन ये, आठ इंचाची सिमेंटची नळीच घेऊन ये. मग अशा प्रकारे ना या गोष्टी मला आकलन होत होत गेल्या, त्याप्रमाणे माझा व्यवसाय हळूहळू वाढत गेला. मग झालं काय, मला वाजवीपेक्षा भाडं जास्त भेटायचं, दोन पैसे जास्त भेटायचे, फक्त का सोशल मीडियाचा योग्य वापर केला आणि त्या गोष्टी तुम्ही तुमच्या कौशल्याने ॲड करत चाला व्यवसायात. ट्रान्सपोर्ट म्हणजे काय साधा बिझनेस नाही, कुठेतरी भाडे तत्वावर मारणं, एखाद्या गाडीवर ड्रायव्हर राहणं किंवा स्वतःची गाडी असणं, यात काही कमीपणा नाही. त्यातून मी या गोष्टी अनुभवलेल्या आहे. तरी सांगायचा उद्देश काय आहे का कोणताही व्यवसाय असो त्याच्यात तुम्ही स्वतःचं कौशल्य वापरा, नक्कीच सक्सेस होतात. फील्ड कोणतीही असो त्यात कमीपणा नाही. कामात जो लाजला तो संपला. आता ऐनवेळी भाडे तत्वावर ज्यावेळेस मी जायचो त्यावेळेस खताच्या गोण्या उचलून स्वतः मी टाकलेल्या असतील, मालक जरी नसला तरी एखाद्याने कॉल जरी केल्यास माझ्या दोन गोण्या घेऊन ये बाबा, ठीक आहे, धरू लागलो, उचलल्या टाकल्या गाडीत, कुठंतरी गेलोय कोणाचं तरी फर्निचर आणायचं, कुठंतरी काही सामान आणायचं, मग तिथं कमीपणा का घ्यायचा, का लाज का वाटून द्यायची तुम्हाला त्या कामाची? तुम्ही त्याच कामात आहे, मग दोन पैसे जास्त मिळतात तर करायला हरकत काय, तिथं कमीपणा काय? लोक काय म्हणतील ना, हा विचार थोडासा इग्नोर करा नाही का. माझी सुरुवातीला तीच कंडिशन झाली, जॉब सोडून आलो, कॉलेज झालेलं आहे, मग लोकांचा माझ्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा होता, गाडी घेतली, भाडे मारतोय, मग लोक थोडंसं नाही का निगेटिव्ह कमेंट्स करायला लागले. आणि आज तेच लोक आहे का माझ्याकडे बघण्यास त्यांचा दृष्टिकोन पॉझिटिव्ह, फक्त का का लाईफस्टाईल थोडीशी चेंज झाली, सेटल झालो. आणि या गोष्टीकडे बघण्याचा फक्त कधी कल बदलला का सगळ्या गोष्टी तुम्ही त्या अचीव केल्या. मग त्यावेळेस मी रडत जरा बसलो असतो किंवा लोकांच्या निगेटिव्ह कमेंट्सकडे लक्ष दिलं असतं का ह्या गोष्टी लोकांच्या नजरेत आपण चांगलं नाही भाऊ, या गोष्टीचा मी त्यावेळेसही विचार नाही केलेला. त्याच्यामुळे तुम्हाला एक नम्रतेची विनंती, कोण काय म्हणतं याच्याकडे लक्ष द्यायचं नाही, तुम्ही तुमचं काम करत चाला, स व्यवसायात नवीन नवीन कौशल्य तुम्ही वापरत चाला, जेणेकरून तुमच्या ज्या काय दोन गोष्टी पुढं प्लस होणार आहेत.
हे तुमच्या होणार आहेत, लोकांच्या नाही होणार. सर्वात महत्त्वाचं, मग असे बरेचसे व्यवसाय गावाकडचे मी आता आतापर्यंत सांगितले तुम्हाला. ट्रान्सपोर्टचा एक विषय झाला, परत कुक्कुटपालन झालं, शेळीपालन झालं आपलं, अजून भाजीपाल्याचं झालं, एक मत्स्य निर्मिती झाली, ट्रान्सपोर्टचं झालं, अजून जे काही मका वगैरे खरेदी केंद्र आपण ज्याला म्हणतो, कापूस खरेदी केंद्र, मका खरेदी केंद्र, गहू खरेदी केंद्र, अशा बरेचसे जे काही बिझनेस आयडिया आहे तुम्ही थोडासा विचार करा. युट्यूबला बरेचसे त्या बाबतीत व्हिडिओ पण आहे सविस्तरमध्ये, का स्पेसिफिक एका कंटेनरवरती व्हिडिओ ज्याला जो ज्या फील्डमध्ये जास्त नॉलेज त्यांनी ते व्हिडिओ बनवलेले आहे, तर त्या त्याचा थोडासा रेफर घ्या. असे बरेचसे व्यवसाय गावाकडचे आहेत, तर त्यात उतरा, काही हरकत नाही. सक्सेस तुम्ही होणारच, फक्त तुमचं वैयक्तिक स्किल, संभाषण कौशल्य तुमचं त्या ठिकाणी पाहिजे. तर आजच्या व्हिडिओसाठी आपण येतच थांबून घेऊ. तरी सर्वांना न- नम्रतेची विनंती, जे नवीन सबस्क्रायबर आलेले आहेत पुन्हा एकदा सांगतो की बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून आपल्याला रोजचे नवनवीन व्हिडिओ बघायला मिळेल. आणि सबस्क्रायबर जे काय वाढत आहे त्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद, का एवढा मला प्रतिसाद भेटला, वॉच टाईम पण चांगला आला आहे आणि व्हिडिओ पण चांगले व्ह्यू जात आहे, त्याच्यामुळं खरंच एक मनाला समाधान वाटतं आणि ती व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा वाटते. परत एकदा सर्वांना शुभ सकाळ, जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.